नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. महायुतीच्या जागा वाटपाबाबत दिल्लीत आज रात्री बैठक. फडणवीस, बावनकुळे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची अमित शहा, जे पी नड्डांसोबत चर्चा, अंतिम निर्णयाची शक्यता. रोहित पवारांना ईडीचा सर्वात मोठा झटका, बारामती अॅग्रोने खरेदी केलेला कारखाना जप्त. पूर्वी महागाई डायन होती, आता डार्लिंग झालीय, गॅस वाढीवर काँग्रेसचा हल्लाबोल. पाचवी कसोटी टीम इंडियाच्या फलंदाजांनी गाजवली. समीर वानखेडेंची पत्नी अभिनेत्री क्रांती रेडेकरला थेट पाकिस्तानातून जीवे मारण्याची धमकी, मुख्यमंत्र्यांकडे केली कारवाईची मागणी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.